निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
kolhapur गोवा राज्यमार्गावर फोंडा घाटाजवळ पेट्रोलचा टँकर कड्यावरून खाली कोसळून राज्यमार्गावर पेटला. यामध्ये चालक जागीच ठार झाला. याबाबत घटनास्थळी मिळालेल्या माहितीनुसार दाजीपूर येथून काही अंतरावर खिंडीतून पुढे गेल्यावर सिंधुदुर्गची हद्द सुरू होते. या हद्दीमध्ये प्रवेश करताना चालकाचा ताबा सुटल्याने डावीकडे टँकर कड्यावरून खाली कोसळून रस्त्यावर जाऊन पेटला. यामुळे राज्यमार्गावरील सर्व वाहतूक ठप्प झाली. आगीवर नियंत्रण करण्यासाठी कणकवली आणि फोंड्यातून अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आले. आर के न्यूज प्रतिनिधी, radhanagari.
आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख खमंग, ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.